दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
महाराष्ट्रातील पत्रकारांच्या कुटुंबासाठी तसंच मुला मुलींच्या करिअरसाठी सहाय्य करणारी संस्था स्थापन करा, त्यासाठी आवश्यक ते सहकार्य आपण करू, असा शब्द राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्राच्या कणेरी मठ कोल्हापूर येथे झालेल्या महाअधिवेशनाच्या उद्घाटन प्रसंगी दिला होता. त्या शब्दाला अनुसरून प्रतिबिंब प्रतिष्ठान स्थापन करण्यासाठी पूर्ण पाठबळ त्यांनी दिलं आणि आता राज्यातील पत्रकारांच्या मुला मुलींच्या करिअरसाठी तसंच कुटुंबाच्या आरोग्यासाठी प्रत्यक्ष मदत देण्यास प्रारंभ झाला असल्याची माहिती प्रतिबिंब प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांनी पत्रकार परिषदेत दिली. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे अध्यक्ष असलेल्या राजा माने यांनी चंद्रकांत दादा पाटील यांचे यावेळी आभार मानले. राज्यातील गरजू पत्रकारांनी ऑनलाईन अर्ज करण्याचं आवाहनही त्यांनी यावेळी केलं.
डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या कणेरी मठ कोल्हापूर येथे झालेल्या ऐतिहासिक महाअधिवेशनावेळी राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी आम्हा पदाधिकाऱ्यांना असं आवाहन केलं होतं की संघटनात्मक काम करून राज्यातले पत्रकार आपल्या क्षेत्राच्या विकासासाठी तर प्रयत्न करतातच, परंतु तुमच्या कुटुंबासाठी तुम्ही काय करताय? तर कुटुंबासाठी पत्रकारांनी एखादी संस्था प्रतिष्ठान स्थापन केलं पाहिजे आणि तुम्ही तसं जर करणार असाल तर त्यासाठी मी देखील मदत करेन, अशा प्रकारची भूमिका त्यांनी त्या अधिवेशनात मांडली होती. त्यानंतर <clears throat> त्यांनीच पाठपुरावा करून हे प्रतिष्ठान स्थापन झालं पाहिजे यासाठी आमच्याकडं पाठपुरावा केला. आम्हीही मनावर घेऊन प्रतिबिंब प्रतिष्ठान हे प्रतिष्ठान स्थापन केलं. मागच्या महिन्यात त्याचं उद्घाटन <clears throat> पुण्यात झालं. त्याला सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमारजी गोरे, चंद्रकांत दादा आणि राज्यातले मान्यवर पत्रकार त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यानंतर मला आज सांगायला आनंद होतो आहे की कालपर्यंत राज्यातल्या पत्रकारांच्या कुटुंबासाठी वैद्यकीय मदत, शैक्षणिक मदत आणि क्रीडा मदत यासाठी म्हणून जवळजवळ अकरा लाख रुपयाचं वितरण आम्ही काल केलेलं आहे. मला राज्यातल्या तमाम पत्रकारांना आणि विशेषतः गरजू पत्रकारांना आवाहन करायचं आहे आपल्या माध्यमातून की आपण आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी, मुलामुलींच्या करिअरसाठी प्रतिष्ठानकडं अर्ज करा. पात्र अर्जांना निश्चितच प्रतिसाद प्रतिष्ठानच्या माध्यमातून दिला जाईल. ही एक चळवळ आहे, ही एक राज्यातल्या पत्रकारांची त्यांच्या कुटुंबाच्या कल्याणासाठी सुरू झालेली चळवळ आहे. ही चळवळ तुम्ही मजबूत करा अशा प्रकारचं आव्हान मी राज्यातल्या पत्रकारांना करतो.
यावेळी प्रतिष्ठानचे सचिव दीपक नलावडे, डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे राज्य उपाध्यक्ष सतीश सावंत, राज्य संघटक तेजस राऊत, राष्ट्रीय सह समन्वयक मुरलीधर चव्हाण, मुंबई शहर कार्याध्यक्ष शशिकांत भाऊ देशमुख, पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष विकास भोसले, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष प्रशांत कटारे, सोलापूर जिल्हाध्यक्ष प्रवीण नागणे, सोलापूर जिल्ह्याचे समन्वयक राजाराम मस्के, सोलापूर शहराचे अध्यक्ष परशुराम कोकणे आदींची यावेळी उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.